नमस्कार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून एक मोठी संधी आलेली आहे, विशेषतः वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी. चला तर मग या भरतीबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी काय आहे? तर ती हीच की KDMC आपला दवाखाना या योजनेसाठी थेट मुलाखतींद्वारे म्हणजे वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे भरती करत आहे. ही एक तातडीची प्रक्रिया आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट लक्ष देऊन ऐकणं खूप गरजेचं आहे. अच्छा, मग नक्की कोणत्या पदांसाठी ही भरती आहे? चला पटकन एक नजर टाकूया. ओके, तर इथे तीन प्रकारची पदं आहेत. वैद्यकीय अधिकारी, दुसरं स्टाफ नर्स, इथे फक्त महिला उमेदवार अर्ज करू शकतात आणि तिसरं आहे बहुउद्देशीय कर्मचारी, हे पद पुरुषांसाठी आहे. आणि हो, प्रत्येक पदासाठी पाच पाच जागा आहेत. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. पात्रता काय हवी आणि पगार किती मिळणार? चला एक एक करून प्रत्येक पदाची माहिती घेऊया. आता ही माहिती जरा नीट बघा. वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी वयोमर्यादा चक्क सत्तर वर्षांपर्यंत आहे, म्हणजे खूपच जास्त. स्टाफ नर्ससाठी ती पासष्ट वर्ष आहे. पण बहुउद्देशीय कर्मचाऱ्यांसाठी मात्र खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस आणि राखीवसाठी त्रेचाळीस अशी वेगळी मर्यादा आहे. पगारातही बघा, एमबीबीएससाठी थेट साठ हजार तर बीएएमएससाठी चाळीस हजार रुपये आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे एमबीबीएस डिग्री आहे त्यांच्यासाठी महिन्याला सरळ सरळ साठ हजार रुपये पगार ठरलेला आहे. बरं, आता बी एम एस डॉक्टरांचं गणित थोडं वेगळं आहे. इथे पंचवीस हजार रुपये फिक्स पगार आहे आणि त्यावर पंधरा हजार रुपये हे तुमच्या कामगिरीवर अवलंबून असतील, म्हणजे इन्सेंटिव्ह. असं मिळून एकूण चाळीस हजार रुपये दरमहा मिळतील. आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. ही सगळी पदं पूर्णपणे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत, म्हणजे कंत्राटी स्वरूपाची. ही परमनंट सरकारी नोकरी नाही, हे अगदी स्पष्ट आहे. चला आता सगळ्यात महत्त्वाच्या माहितीकडे वळूया. मुलाखत कधी आणि कुठे होणार आहे, ही माहिती तर चुकून चालणारच नाही. तारखांमध्ये अजिबात गोंधळ नको. वैद्यकीय अधिकाऱ्यांची म्हणजे मेडिकल ऑफिसर्सची मुलाखत आहे आणि त्याच्याबरोबर म्हणजे आठ ऑक्टोबरला स्टाफ नर्स आणि बहुउद्देशीय कर्मचारी पदासाठी मुलाखती होतील.
नऊ ऑक्टोंबरला होणार आहे.
आणि एक चांगली गोष्ट म्हणजे सगळ्या मुलाखतींसाठी ठिकाण एकच आहे, ते म्हणजे कल्याण पश्चिमेला असलेलं केडीएमसीचं आरोग्य मुख्यालय. त्यामुळे पत्ता शोधायला जास्त धावपळ करावी लागणार नाही. आता मुलाखतीच्या दिवशी नक्की काय काय होणार ते समजून घेऊया. सकाळी दहा ते साडेअकरा फक्त याच दीड तासात अर्ज जमा करायचा आहे. त्यानंतर कागदपत्रांची तपासणी होईल आणि मग दुपारी दोन वाजल्यापासून मुलाखतींना सुरुवात होईल. एक गोष्ट लक्षात घ्या, सकाळची वेळ चुकली तर मुलाखतीला बसता येणार नाही. ठीक आहे, वेळ आणि ठिकाण तर कळालं, पण आता प्रश्न उरतो तो तयारीचा. म्हणजे मुलाखतीला जाताना सोबत काय काय न्यायचे?
चला तर मग आता कागदपत्रांची एक संपूर्ण चेकलिस्टच बघूया, जेणेकरून ऐनवेळी कोणतीही धांदल उडणार नाही. सगळ्यात आधी शैक्षणिक आणि व्यावसायिक कागदपत्र, अर्जाची प्रिंट, जन्मतारखेचा पुरावा, दहावी बारावीची मार्कशीट, डिग्री आणि सगळ्या सेमिस्टरच्या मार्कशीट्स आणि हो, व्यावसायिक काउन्सिलचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट. एक गोष्ट लक्षात ठेवा, मूळ कागदपत्र आणि त्यांच्या झेरॉक्स कॉपीज दोन्ही सोबत न्यायच्या आहेत. यानंतर येतात ओळखपत्र आणि आरक्षणाशी संबंधित कागदपत्र, म्हणजे जातीचा दाखला, non creamy layer, domicile certificate, Aadhaar card आणि पॅन कार्ड. आणि हो, एक खास गोष्ट विसरू नका, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सुद्धा सोबत न्यायचे आहे. आणि हा हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. निवड प्रक्रिया खूपच वेगवान आहे. जर निवड झाली तर उमेदवारांना फक्त सात दिवसांच्या आत कामावर हजर व्हावं लागेल. त्यामुळे मानसिक तयारी ठेवणं खूप आवश्यक आहे. बरं, मग या सगळ्या माहितीमधून आपण काय शिकलो? किंवा असं म्हणूया की ह्या संधीकडे पाहताना सगळ्यात महत्त्वाची लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कोणती आहे? या सगळ्याचं सार एकाच वाक्यात सांगायचं तर ही एक वेळ संवेदनशील संधी आहे. डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू असल्यामुळे तयारी आणि वक्तशीरपणा यावरच सगळं काही अवलंबून आहे. त्यामुळे कागदपत्र आत्ताच तयार ठेवावीत आणि दिलेल्या दिवशी वेळेवर पोहोचावं. पण जाता जाता एक विचार मनात येतोच, सरकारी आरोग्य सेवेमध्ये अशा वेगवान कंत्राटी भरती प्रक्रिया हेच आपल्या आरोग्यव्यवस्थेचं भविष्य आहे का?